जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं महाराजांचे ते युनेस्कोचे अकरा गड किल्ले या सिरीज मध्ये. खतरनाक. नेहमीप्रमाणे शरभ शिल्प दिसून येत आहे. हा रस्ता असा होता, असं येऊन नाही का ते तिकडे समोर दिसतंय का तो दरवाजा होता आणि तिथनं मग वरती जायचे. भवानी टेम्पल आतमध्ये गेलो, दर्शन वगैरे घेतलं. हा आहे तो म्हणजे तो दरवाजा. तर त्यामुळं मग नाही का महाराजांनी इथं हे केदारेश्वर महादेवाचं मंदिर बसवलं आणि तिकडे नाही का महाभवानीचं मंदिर बसवलं. चला आता वेताळेश्वराचं दर्शन वगैरे घेऊया. हे मंदिर बघा तुम्ही किती मस्त सुबक दिसतंय. वानर वगैरे आतमध्ये जाताना तर त्यामुळे हे दरवाजे बंद असतात. आपण हनुमान मंदिरामध्ये पण गेलो होतो, तिथं पण दरवाजा बंदच होता. त्याचं कारण असं की माकड वगैरे खूप आहे इकडं. हे बघा समोर पण किती माकड आहे. त्यामुळं आपल्या बॅगा वगैरे पण सांभाळून ठेवण्याचं आहे ना खूप जास्त गरज आहे. चला आता जाऊया. समोरच दिसतोय तो म्हणजे आपल्याला महाराजांचा अश्वरूढ पुतळा. आता हा जो महाराजांचा अश्वरूढ पुतळा आहे ना, एकच नंबर तुम्ही बघू शकता. चला थोडक्यात तुम्हाला दाखवतो. हा मस्तपैकी एवढा मोठा अवाढव्य भव्य असा नाही का महाराजांचा पुतळा. त्याबद्दल एक माहिती इथं दिलेली, तुम्ही नंतर वाचायचं असलं तर मस्तपैकी बघू शकता. आणि इथं काही सूचना वगैरे पण दिल्या की चौथऱ्यावरती बसू नये म्हणून. समोर मस्तपैकी नाही का या तोफा वगैरे चढवलेल्या आहे आणि हे तोफ गाडी वगैरे नाही का ऑब्विसली नंतर वगैरे बनवले. इथं एक छोटी तोफ आणि इकडे पण एक तोफ वगैरे बनवलेली आहे. आणि हे साईडनं बघा काय लिहिलेलं आहे, शिवराजांचे शौर्य आणि कर्तृत्व एवढे मोठे आहे की त्यांची तुलना जगत विजेत्या अलेक्झांडरशीच होऊ शकते. पोर्तुगीज गव्हर्नर गोवा, इसवी सन सोळाशे सहासष्टमध्ये. या आणि पलीकडल्या साईडने ना तुम्हाला महाराजांचे शब्द काय होते ना ते दाखवतो थोडक्यामध्ये. म्हणजे म्हणजे यावरून आपल्याला महाराजांचे जे विचार आहे ना ते ठळकपणे समजतात. हे बघा, माझ्या मायभूमीचे रक्षण हे माझे परम कर्तव्य आहे. या भूमीवर आक्रमण करू पाहणारा मग तो कोणीही असो कधीच यशस्वी झाला नाही. छत्रपती शिवाजी राजांचे मोगल अधिकाऱ्यांना असलेले पत्र, त्यामधले हे उद्गार, एकच नंबर. महाराजांच्या पुतळ्याच्याच समोर आहे ना इथं दत्त मन दत्त मंदिर आहे. तर इथं यायचं मस्तपैकी घ्या.
चला आता आपण नाही का इकडल्या साईडनं जाऊ, म्हणजे जेणेकरून आपल्याला रेडका बुरुज लागेल. आणि रेडका बुरुज बघून झाल्यानंतर गोडं पानं आणि नाही का जे खराब पाण्याचं ते दोन तळे आहे ना, तो शेजार शेजारी पण बघा, एकाचं गोड आणि एकाचं चांगलं नाही आहे. आणि तिकडे नंतर नाही का यशवंत बुरुज म्हणून आहे, तो पण आता आपण बघणार आहोत. आता हे किल्ल्याला ना बरेचसे बुरुज आहे आणि ही जी तटबंदी ना, ह्या तटबंदीमध्ये म्हणजे एक गोष्ट दिसते, या इकडं इथं पण आहे आणि इथं पण आहे. या किल्ल्याची जी तटबंदी ना, म्हणजे इथून तिथून जरी बघितलं ना तर प्रत्येक जवळपास फक्त किती तीन एक फुटाचं पण अंतर नसेल. इथं तुम्ही बघू शकता तीन एक फुटाच्या अंतरावरती अंदाजे मी सांगतोय नाही का जंग्या दिसत आहे. म्हणजे कोणत्या पण साईडनं जर कधी शत्रू आला तर या जंग्यांमार्फत नाही का ते वार वगैरे करणार. तटबंदीवरती जाण्यासाठी मार्ग तर आहे पण गवत पण आहे आणि ते जाता पण येणार नाही. आता आपण ह्या रस्त्याने चालले जाऊ. हे बघा हा समोर जो रस्ता दिसतोय का, या रस्त्या रस्त्याने जाऊया आणि बघूया. आता आहे ना साहजिक आहे कोणाला पण माझ्यासारखा नाही का प्रश्न शंभर टक्के पडेल आणि पडायलाच पाहिजे. आता आपण म्हणजे बाईकनं आलो आणि गाडी डायरेक्ट वरतीपर्यंत येते म्हणजे किल्ल्याच्या, परंतु जो मेन त्यावेळेस तर थोडीच गाड्या वगैरे होता, पण त्यावेळेसचा मेन मार्ग कोणता असणार हे माझ्या तर नाही लक्षात आलं. तुम्हाला कोणाला जर कधी आयडिया असेल तर तुम्हाला नक्कीच सांगा. चला या बुरुजाने आपण आता तिकडे जाऊ. तो तिकडे दिसतोय तो आहे रेडके बुरुज. या इथनं समोरचा एरिया पूर्ण तुम्ही क्लिअरली बघू शकता. रस्ता वगैरे धुक्यामुळं दिसत नाहीये, पण हे पहा.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.